नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे उकडीचे मोदक. पारंपरिक पद्धतीने मऊ आणि लुसलुशीत असे मोदक कसे बनवायचे ती रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला बघूयात रेसिपी. मी एका पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतला आहे. आता सगळ्या जिन्नस मी या वाटीने मोजणार आहे. मी 2 वाटी खिसलेल्या नारळाचा चव घेतला आहे. हे 2 वाटी चव आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तूप यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की आता आपण यामध्ये गूळ टाकायचा आहे. मी 1 वाटी गूळ यामध्ये टाकला आहे. आता हा गूळ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. गूळ हळूहळू मिक्स करायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. गॅसची फ्लेम जास्त फास्ट करू नका, एकदम मीडियम फ्लेम ठेवा, कमीही नाही आणि जास्तही नका ठेवू. अशा प्रकारे फ्लेम ठेवून आपल्याला हे सगळं हळूहळू परतवून घ्यायचंय. गूळ वितळून घ्यायचा आहे. जास्त गडबड करायची नाही. जर फ्लेम वाढवली तर आपले हे मिश्रण जळू शकतं आणि जर फ्लेम कमी केली तर मिश्रण कडक होऊ शकतं. त्यामुळं मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सगळं परतून घ्यायचंय. मस्त गूळ वितळून घ्यायचा आहे. बघा आता हळूहळू गूळ वितळायला लागलाय. आता आपण यामध्ये पाव चमचा वेलदोड्याची पूड टाकणार आहोत. बघा, आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता छान गूळ वितळलाय. बघा मिश्रण कसं दिसतंय. आता मी एका पॅनमध्ये 1 वाटी पाणी गरम करून घेणार आहे. 1 वाटी पाणी गरम करून घ्यायचं. 1 वाटी पाणी टाकलंय. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, मीठ जास्त टाकू नका. आता या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायचे. हे पाणी व्यवस्थित हलवून घ्या. आता पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघा. आता पाण्याला उकळी आली आहे. आता पाण्यामध्ये आपण 1 वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहे. मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही पण ते पीठ चाळून घ्या व्यवस्थित, म्हणजे त्याच्या जास्त गुटळ्या होत नाहीत किंवा काही घाण कचरा असेल तर तो पण निघून जाईल. आता हे पीठ आपण हळूहळू एकजीव करून घ्यायचं. मी गॅसची फ्लेम स्लो केली, एकदम स्लो करून आपल्याला हे सगळं मिश्रण हळूहळू मिक्स करून घ्यायचंय. हळूहळू त्याच्यामध्ये ज्या मोठ्या मोठ्या गाठी दिसत आहेत ना, त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आपण चमच्याच्या साहाय्याने. अशा फोडून घ्या तुम्ही सगळ्या त्याच्या गुटळ्या. मी गॅस चालूच ठेवलाय आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो केली आहे आणि हे सगळ्या गुटळ्या फोडते मी आता. बघा, मी एका चमच्याच्या साहाय्याने हे सगळ्या गुटळ्या फोडून घेते. व्यवस्थित सगळ्या गुटळ्या फोडून घ्या.
बऱ्यापैकी गुटळ्या सगळ्या फुटलेल्या आहेत आता. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची, एकदम स्लो गॅसवरती. बघा, मिश्रण खाली लागून द्यायचं नाही, सगळं मिश्रण व्यवस्थित हे करून घ्या. बघा, ही उकड आपल्याला आता मऊ दिसायला लागली आहे. दिसण्यावरूनच त्याचं टेक्स्चर समजून येतंय की आता हे मऊ झालंय म्हणून. हाताने चेक केलं तरी ते खूप मऊ लागतंय. मिश्रण खूप गरम आहे. मी आता हे सगळं मिश्रण एका परातीमध्ये काढते. मी एक मोठी परात घेतली, त्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आपल्याला. आता उकड गरम गरम असतानाच आपल्याला मळायची, पण त्यासाठी आपण एक तांब्या घ्यायचा. तांब्याच्या साहाय्याने आपण हे सगळं गुटळ्या फोडून घ्यायच्या आधी. अशा प्रकारे सगळ्या गुटळ्या फोडून घ्या. गुटळ्या छान फुटल्यात आता बघा बऱ्यापैकी. आता मिश्रण पण थोडंसं थंड झालंय, त्यामुळे मी आता हाताने ह्याला मळून घेते. मिश्रण अजून गरमच आहे. आपल्याला हळूहळू मळून हे एकजीव सगळं गोळा बनवून घ्यायचा आहे. आपली उकड जेवढी चांगली बनेल ना, मोदक तेवढेच चांगले बनतात. त्याच्यासाठी उकड एकदम छान मळली गेली पाहिजे. या उकडीसाठी साधारण एक वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी लागतं. पण कधी कधी तांदूळ वेगळे असले तर पाणी कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून घ्या. तुम्हाला वाटलं की मिश्रण आता दाट झालंय किंवा खूपच घट्ट झालंय, आता ते मळताच येत नाहीये, तर थोडंसं तुम्ही कोमट पाण्याचा शिंतोडा मारा आणि हे मिश्रण परत एकजीव करा. बघा, हे अशा प्रकारे झालंय, एवढं घट्ट झालंय, पण अजून हे तुटतंय, त्यामुळे आपण ह्याला अजून एकदा मळून घेऊया. छान सगळं मळून मळून एकजीव करून घ्या. आपण ज्या पद्धतीने भाकरी मळतो तसं ते त्याला मळून घ्यायचं, म्हणजे ते मऊ होतं. जेवढी उकड मऊ तेवढे मोदक मऊ, त्यामुळे उकड मऊ होणं महत्वाचं आहे. बघा, आता उकड छान तयार झाली आहे बरं का आपली. आता चला मी याला एका वाटीमध्ये काढून घेते. आता मी एक त्यातला छोटासा गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला याचा पेढ्यासारखा आकार बनवायचा आहे.
असं दोन्ही हाताने गोल गोल करून त्याला पेढ्याचा आकार द्यायचा पहिल्यांदा. आता पेढ्याचा आकार बनल्यानंतर दोन्ही अंगठ्याने त्याला प्रेस करत जायचं. अशा प्रकारे त्याची आपण वाटी बनवायची. दोन्ही अंगठ्याने प्रेस करत करत जायचं. मी तुम्हाला हळूहळू हा व्हिडिओ स्लो करून दाखवत आहे. बघा, असं दोन्ही अंगठ्याच्या मध्ये ती वाटी पकडून बोटांनी त्याला लांबवत जायचं आहे अशा प्रकारे. आता ही वाटी आपली तयार होतीये. एकदम मोठी आणि एकदम जाड पण नाही ठेवायची आणि एकदम पातळ पण वाटी नाही ठेवायची. बघा अशा प्रकारे. आता आपण याला कळ्या पाडून घेऊया. बघा, अंगठ्याच्या शेजारचं बोटाने पीठ मागे सरायचं आणि दुसऱ्या दोन्ही बोटांनी ते पिठाला चिमटा द्यायचा. अशाच प्रकारे जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या. जेवढं शक्य होईल तेवढं आपण त्याच्या कळ्या जवळजवळ पाडायच्यात. बघा अशा प्रकारे. पहिल्या प्रयत्नात नाही जमलं तरी तुम्ही 1-2 वेळा केलं तर तुम्हाला नक्की हा मोदक बनवायला जमेल. बघा छान अशा कळ्या पडल्यात. आता यामध्ये 2 चमचे हे आपण जे मिश्रण बनवलं होतं ते मिश्रण घालणार आहे यामध्ये. जेवढं बसेल एवढं चांगलं मिश्रण घालून घ्या. जेवढं मिश्रण असतं त्याच्यामध्ये तेवढा मोदक छान लागतो खायला. आता वरच्या 2 बोटांनी हा मोदक असा हळूहळू बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त जोरात प्रेस करायचं नाही, एकदम हळूहळू हा मोदक बंद करायचा आहे अशा प्रकारे. कळ्यांवरती जास्त दाब द्यायचा नाही, एकदम वरती तोंडाला दाबत जायचं हलक्या हाताने. ते मोदकाचं तोंड बंद झालं की हा असं वरचा जो एक्स्ट्रा राहिलेला पार्ट आहे तो आपण काढून टाकायचा. बघा छान अशा कळ्या पडल्यात. वरून थोडंसं प्रेस करायचं. तुम्ही वरून प्रेस केलं की त्या खालच्या कळ्या एकदम छान अशा फुलल्यासारख्या दिसत आहेत. बघा किती छान मोदकाला कळ्या पडल्यात. बघा एकदम छान असा मोदक तयार आहे. आता आपल्याला बाकीचे पण मोदक असेच बनवून घ्यायच्यात. मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते. मी अजून एक गोळा घेतला, त्याचा असा पेढा बनवला. आता अंगठ्याने प्रेस करत जायचं. बघा छान अशी वाटी तयार होते. आता आपण याच्या पण कळ्या पाडून घ्यायचा, अगदी मगाशी पाडलं तसंच. एका बोटाने पीठ मागे सरायचं, पाठीमागच्या 2 बोटाने चिमटा द्यायचा अशा पद्धतीने.
आणि शक्य होईल तेवढे जवळजवळ कळ्या पाडायचा प्रयत्न करायचा. जितक्या जास्त कळ्या असतात ना मोदकाला, मोदक तेवढेच छान दिसतात. पण तुम्ही नवीन असाल तर तुम्ही कमी कळ्यामध्ये पण तुमचा मोदक छान दिसेल. अशा प्रकारे जर केलं तर नक्कीच तुमचा मोदक पण छान दिसणार आहे. आता ह्याच्यात मिश्रण टाकून परत आपल्याला त्याचं तोंड बंद करून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे वरच्या बोटांनी हळूहळू आपण हे सगळं तोंड त्याचं छान असं बंद करून घेणार आहोत. बघा, छान असं तोंड पण बंद झालंय त्याचं आणि खाली कळ्या पण एकदम छान पडलेल्या आहेत. बघा, असा छान मोदक तयार झालाय. कळ्या पण बघा किती छान पडल्यात. एकदम सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता मी हे सगळं मोदक एका चाळणीमध्ये ठेवले. मी चाळणीला तूप लावून घेतलंय आणि ती चाळण एका पातेल्यावरती मांडले. मी पातेल्यात एक तांब्या पाणी ठेवलंय. ते पाणी उकळून घ्यायचं. उकळी आली की त्यावरती ही चाळण मांडायची. चाळणीमध्ये तूप लावून त्यावर हे मोदक मांडायचे आणि आता झाकण ठेवायचं. एक 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवरती आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आणि नंतर फ्लेम स्लो करायची आणि परत 3-4 मिनिटं आपण स्लो फ्लेमवरती हे उकडून घ्यायचे. आता बघा, आता मोदक शिजलेत की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण मोदकाला हात लावून बघायचा. जर आपली बोटं मोदकाला चिकटली तर मोदक शिजला नाही. पण आता आपले मोदक शिजलेले आहेत, बोटांना मोदक चिकटत नाहीयेत. आपले मोदक छान तयार झालेत, मोदक शिजून तयार झालेत. आता दिसायला पण छान दिसतायत बघा, एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेत. एकदम पारंपरिक पद्धतीने आपण हे मोदक बनवलेले आहेत. तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे तुम्ही या प्रमाणात मोदक बनवू शकता. बघा किती छान आणि सुंदर दिसतायत मोदक. मी तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट झालाय, अगदीच मऊ झालाय मोदक. माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.